खचाखच भरलेल्या एस टी बसमध्ये एका तरुणीने वाहकावर गंभीर आरोप केला. बस थेट पोलीस ठाण्यात दाखल झाली आणि पुढे जे घडलं ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. भंडारा जिल्ह्यातील साकोली येथे आठ सप्टेंबर रोजी घडलेला हा प्रकार चांगलाच चर्चेचा विषय ठरला आहे. साकोलीहून बोडदे गावाकडे जाणारी शेवटची एस टी बस विद्यार्थिनी आणि प्रवाशांनी खचाखच भरली होती. गर्दीमुळे एकमेकांना ढकलाढकली होत असतानाच प्रवाशांना पुढे सरकवण्याच्या प्रयत्नात वाहकाचा चुकून स्पर्श एका तरुणीला झाला. मात्र याचाच राग करत तरुणीने थेट वाहकावर विनयभंगाचा आरोप केला. तिच्या आरडाओरडानंतर बसमधील तणाव वाढला. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून बस थेट साकोली पोलीस ठाण्यात नेण्यात आली. पोलिसांकडे तक्रार दाखल झाल्यानंतर बसमधील सर्व प्रवाशांनी चौकशी करण्यात आली. चौकशीत असा प्रकार मुळीच झाला नसल्याचे स्पष्ट झालं. तब्बल तासाभराच्या तपासानंतर तरुणीची तक्रार खोटी असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी तिला समज देऊन सोडून दिलं आणि बस पुढील प्रवासाला रवाना झाली. पण या संपूर्ण प्रकरणात निर्दोष वाहकाला आणि बसमधील प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. एका चुकीच्या आरोपामुळे किती जणांना मनस्ताप सहन करावा लागतो याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्कीच कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.